बोला.
त्याने आपल्याला मामा पहिले 41 सांगितली, 31 सांगितली, 21 सांगितली. मी त्याला 80ला मागितली, 85 केली. बरोबर? पटली तर घ्यायची, नाही तर तुम्ही इकडं आणि तो तिकडं. बोलू का रे एक शब्द?
बोला ना, बोला ना शेठ, बोला बोला, पटलं देईन ना मी बी.
हा हा देशील ना?
बोला, हा देईन ना.
अपमान नको झाला पाहिजे ना.
बोला खाली, तुम्ही बोला खाली, तुम्ही एक शब्द बोला.
हा 91.
हा व्यवहार करू राहिले.
अरे जाय मार ताप. मारू दे, मारू मारू द्या.
91 ते 91 जातो शब्दाला किंमत.
इज्जत आहे म्हणून, नाही तर 1.40 कमी तो म्हणून.
वर बाई पुढं.
हे जर काही
आणि हे ना 65,000 रुपयाला 3 महिने मला पाठवून द्या माझ्या गोठ्यात घरी.
वा मामा गुला वस्तू बिल एक नंबर आहे.
बरोबर घेतलं ना आपण. ए, दे बांधून.
ए बांध लाल गुला ऋषीला की.
मामा गाय आवडली ना?
15 दिवसांनी व्हिडिओ टाका मला या गाईचा.
मामा गाय आवडली ना?
कशी घेतली?
मनापासून कशी घेतली?
आवडले 91.
91 ला.
गाय दाखव.
लाईक दिले. मी तुला काय केवढं मागितले? 90ला मागितले. हा 90ला. पहिले 75, 80, 85, 90 केले शेवट.
सगळं केलं.
तो एकदा 1 लाख होणार नाही.
मग एकदा म्हणलो तुम्हाला 1.20.
नाही ते जाऊ दे, तो विषय सोडून दे.
हा 1.20 हा बोला बोला ना.
व्यापार करायचा असेल तर मी एक शब्द बोलतो. पटली तर द्या, नाही पटली तर देऊ नका.
हा बोला बोला. मी देणार गडी आहे, मी लोकांसारखा नाही मोठा 1.40 आणि 1.5 लाख म्हणायला.
हा
मी देणारा गडी आहे, मन मान समाधान आहे माझं द्यायला.
ऐकतो दादा, फक्त आम्हाला आहे ना 95 म्हणजे 2000 सोड आणि मार 93 ची मार मार जाय मार मार अरे मार मार.
नाही ना, लय कमी होत्यात, लय कमी होत्यात, लय कमी होत्यात. अहो लय कमी होत्यात, अहो लय कमी होत्यात. आहे लय कमी होत्यात.
खुरट होईन कुठं काय मार म्हणलं तर मार. खुरट होईन, खुरट होईन कुठं नाही, अजिबात नाही होणार नाही.
दिगर काहीतरी करा. खुराटला करायचं फक्त तुमच्यासाठी. तुम्ही दावणीची शान आहे.
हो मामा. हो इकडे.
आहे का? काय किंमत आहे का तुम्हाला?
हो
नाही नाही, दोन
एक मिनिट फक्त. तुम्ही त्याच पैशाला घेणार मी मामा. माझा शब्द गेला ना त्या पैशाला, त्याच पैशाला.
95तून 5 मागीन परत.
हा मग द्या त्याने मला कमी द्या.
नाही नाही,
ए, ऐक.
98 मागून नाही देत हा या परी.
98चा व्यापार नाही
हा
95तून 5 मागीन.
नाही, मग नाही होत. काय असं बोलल्यावर नाही होत.
करायचं का व्यापार?
करायचं व्यापार कर.
हा
दिगर काय चावल द्या महिने आणि सी पेताना कधी चावल रे. इथं आता खाली आहे आपले दावण को खाली रिटर्न नाही लागायला गेलं.
बरं आबाय मामाचा अपमान करू नको, माझा बी करू नको, तुझा बी करू नको.
नाही करा.
आणि जाय 94ला मार, जाय मार आता, मार मार मार.
हे घ्या दोन दात, दोन दात, आदत दोन दात.